अ, सर नमस्कार.
नमस्कार.
सर आपलं नाव आणि पत्ता सांगा ना.
मंगेश रामभाऊ फोटाणे, राहणार आष्टी,
ओके. तालुका आणि जिल्हा अमरावती.
तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
ओके. आता ही जनावरं किती आहे टोटल तुमची?
माझ्याजवळ सर चार जनावर आहेत.
चार जनावर आहे. आणि लहान अ, गाई वगैरे किती?
लहान दोन, बैल दोन, सात आठ जण.
आणि बैल वगैरे काही आहे का तुमच्या? ओके. म्हणजे थोडे एक सात आठ जनावर तुमच्याकडे आहेत. आता जनरली जर आपण जर बघितलं या भागामध्ये, अमरावतीमध्ये किंवा या बाकीच्या एरियामध्ये, तर दूध व्यवसाय तेवढ्या प्रमाणात नाही आहे किंवा तेवढे जागृत नाही आहे आज दूध व्यवसायाबाबतीत.
नाही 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 नाही.
ओके. पण अ, तुम्ही आज त्यांचं संगोपन करताय, तर अ, किती वर्षापासून तुम्ही संगोपन करताय त्यांचं?
मी तर सर मला तर अठरा वर्ष होऊन राहिले, अठरा एकोणीस वर्ष.
म्हणजे तुमच्याकडं अठरा वर्षापासून तुमच्याकडे जनावर आहेच, म्हणजे तुमचा अनुभव आहे दूध व्यवसायामधला.
हा सम हा हो हा.
ओके. आता समजा तुम्ही पूर्वीचं अ, व्यवस्थापन जर बघितलं, आता तुम्ही अ, पूर्वीच्या गाई आणि आताच्या गाई याच्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
अं, जमीन आसमानचा फरक आहे सर. म्हणजे एकदम हळकं ढोरं होते, अं, म्हणजे चारा नाही खाणे, पाणी नाही पिणे, अलप नाही खाणे.
हां. बर.
ज्यापासून मी त्या चालू केलं समजा, तर समजा चाऱ्यातही फरक मग जाणवला, ढोरत म्हणजे म, भरपूर फरक जाणवला.
हां हां हां. हां. ओके. आता त्याची माहिती कुठून मिळाली तुम्हाला, कसं मिळाली काय?
मला तर सर यूट्यूबवरच माहिती मिळाली.
यूट्यूबवरूनच माहिती घेतली.
हा हो.
बरं, मग तुम्ही त्याच्यावरती विश्वास कसं काय ठेवला मग?
मी सर चार पाच म्हणजे कमीत कमी पन्नास एक व्हिडिओ पाहिले.
बर.
हा हा, म्हणजे मराठवाड्यातले किंवा मग इतरचे इतरचे असे.
हां.
अं, एक जण मला अमरावतीला अं, चांदूर चांदूर रेल्वेचा भेटला होता.
बर. हां.
त्यांनी मला सांगितलं होतं का तुम्ही बा हे वापरा ते वापरा. माझ्या जवळलाच होता तो, म्हणजे मी त्याच्याकडून गाई आणल्या होत्या दोन तीन विकत.
बर. हां. बर. हां.
तर त्यांनी हे सांगितलं होतं मला का तुम्ही बा हे एकदा तरी खाऊ घाला मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर. बर.
तर मग डबल अजून रिटर्न समजा यूट्यूबवर पाहिलं मी, तर मग त्या बाबतीत सरांना मी फोन केला.
हां हां हां.
त्या बाबतीत सरांना मला माहिती सांगितली का तुम्ही एकदा एक किलो तरी वापरून पहा.
हां हां. नक्कीच.
हा, तर सर मी एका गायीवर ट्रायल केलं, जे जे म्हणजे खराब गाय होती आपली त्याच्यावर.
बर. काय काय प्रॉब्लेम होता गाईला?
तिला लिव्हरचा प्रॉब्लेम होता.
बर, म्हणजे ही तुमच्या मागं जी गाई आहे.
हा, ही जी मागं गाय आहे सर, हिचा लिव्हरचा लिव्हरचा प्रॉब्लेम होता.
बर. हां.
समजा पातळ शेण करणे, अं, रक्ताची लघवी क- अं, संडास करणे.
हां. बर.
अं, हिचे दहा येतं झाले आहे सर.
दहा वेताची गाई आहे ही.
हा, दहा येताची गाय आहे.
कोणी म्हणाल का ती दहा वेताची गाई आहे म्हणून?
नाही, दहा येत एकदम हळकुशी होती.
हां.
म्हणजे उठाच्या बाबतीत त्रास, सगळ्याच्या गोष्टीच्या बाबतीत तिला त्रास होता.
बर.
फक्त काय एवढं तकदीर दैव योगानं ते गाभण राहत जा.
हां, म्हणजे ते गाभण राहायचे बुवा.
हा, गाभण राहायची, म्हणजे खाली नाही राहायची ती.
खाली नव्हते राहत. हां.
हा हा. पण अं, स- ज्यापासून आपण हे
ओके. मिल्क चार्जर.
मिल्क चार्जर चालू केलं त्यापासून सर तिचा प्रॉब्लेमच हटून गेला.
हां. ओके. म्हणजे डॉक्टरांनी डॉक्टरकडे तुम्ही ट्रीटमेंट चालू होती त्याची?
हा, चालू होती, चालू होती सर.
डॉक्टरांनी काय सांगितलं त्यावेळेस तुम्हाला?
तर डॉक्टरांनी हेच सांगितलं होतं का बा हिची लिव्हर खराब झाले, आता बा तू इकून टाक समजा.
हां.
इकाच्या म्हणजे मूळमध्ये तर नव्हतंच समजा, ब- म्हणजे राहू द्यायची होती घरी.
बर. हां हां हां.
पण ज्यापासून हे एक किलोचं सरांनी मला सांगितलं अं, चालू करा, मग पहिला सुरुवातीला मी तिला तिला दिलं,
हां हां हां. बर. ओके. किती दिवसात?
पण तिचा सर मला पंधरा दिवसानं रिझल्ट आला.
पंधरा दिवसामध्ये रिझल्ट दिसायला लागला तुम्हाला.
हा हो, रिझल्ट दिसला.
ओके. ते किती किती ग्रामनी चारायचे तुम्ही त्यावेळेस त्याला?
हळूहळू हळूहळू रिझल्ट दिसू लागला. अं, शंभर शंभरनं चालू दिलं, दोनशे.
हां. ओके. सकाळी श- शंभर आणि संध्याकाळी शंभर.
शंभर स- संध्याकाळी शंभर.
ओके. अशा प्रमाणे तुम्ही दिलं तर पंधरा दिवसात तुमचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झाला.
हम्म.
ओके. हा फायदा तुम्हाला झाला. त्याच्यानंतर अजून अ, समजा आपण जर बघितलं जनावरांमध्ये अ, दुधाची अ, फॅटमध्ये कमी जास्त होणं किंवा दूध कमी राहणं अशी एक समस्या असते.
हा.
त्याच्या बाबतीत काय अनुभव आहे तुमचा?
त्या तिच्या बाबतीत तर भरपूर म्हणजे म्हणजे नुकसान, घाट्यातच घाट्यात काम होतं.
बर.
म्हणजे एक तर दूध कमी, त्याच्यात अं, म्हणजे फॅटवर एस एन एफ वर कम, दोन्ही बाबतीत.
हां. हां.
तर ज्यापासून आपण समजा तीन चार किलो ज्या बाबतीत सबंध ढोरांना चालू केलं त्या बाबतीत फॅटमध्ये वाढ झाली आणि दुधातही दीड दीड दोन दोन लिटरने फरक आला सर.
बर. हां. हां. बर. एका एका जनावरामागं.
दीड दीड लिटर, दोन दोन लिटरने. हो.
ओके. आता तुम्ही जर पहिलं बघितलं तर अ, पूर्वी फॅट किती होती तुमची?
अं, तीन चार आठ दोन एस एम एस,
ओके. आणि त्यावेळेस बाजार किती लागायचा?
पंचवीस सव्वीस सत्तावीस बस.
पंचवीस सव्वीसला. ओके. आता समजा मिल्क चार्जर चालू केला केल्यापासून किती महिन्यापासून चालू आहे तुमचं?
अं, माझं तीन महिन्यापासून.
तीन महिन्यापासून आहे.
हम्म.
तर त्यावेळेसपासून आता आता तुम्हाला फॅट किती बसते तुमची?
आता पाच पाचची फॅट बसून राहिली, चार आठ चारची एस एम एस आहे.
अ, आठ चारची.
हम्म.
ओके. आणि रेटमध्ये काय फरक आहे आता?
रेटमध्ये सर पस्तीस रुपये, चौतीस रुपये, तेहतीस रुपये.
बरं. म्हणजे कमीत कमी एक अ, सात आठ रुपयाचा फरक तुम्हाला पड लिटर मागं.
हो, सात आठ रुपयाचा फरक. हो, लिटर मागं, लिटर मागं.
लिटर मागं तुमचं सात आठ रुपये फरक आणि प्लस तुमचं एक लिटर अ, एक ते दीड लिटर दूध वाढलं तुमचं.
हो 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 हो.
म्हणजे प्रत्येक जनावरामागं तुमचं कमीत कमी अ, पन्नास साठ रुपये फायदा झाला.
पन्नास रुपये, पन्नास साठ रुपयाचा फायदा आहेच आहे.
आहेच, बरोबर आहे.
हो हो.
ते ते पण आपण जर बघितलं सकाळी दोन टायमाचं मिळून दीड लिटर वाढलं की एका टायमाचं वाढलं?
नाही नाही सर, एका टाइमला दीड लिटर वाढला आहे.
दीड लिटर म्हणजे दोन लिटर तुमचं तीन लिटर झालं.
तीन तीन लिटर झालं ते.
म्हणजे आज जर बाजारात तीसच रुपये जरी धरला तरी नव्वद रुपये फायदा झाला.
हो हो, नव्वद रुपये झाले.
आणि खर्च किती तुमचा आजचा दिवसाचा?
दिवसाचा काय सर, श- शंभर न समजा.
तेहतीस रुपये.
हो
म्हणजे तुमचा साठ रुपये तुम्ही ऑलरेडी फायद्यामध्ये आहे.
हो हो.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे तीस रुपये खर्च आणि साठ रुपये फायदा, म्हणजे दुप्पट तुमचा काय झाला?
फायदा फायदाच झाला.
फायदा झाला. दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं आजार जे आहे तर त्याच्यामध्ये काय फरक पडला जनावरांचा?
जनावराचा फरक म्हणजे असा सर, एकदम हडकुळे ढोरं होते, म्हणजे कुटाराच्या भरोशावर ढोरं आहेत ना, हिरव्या चाराच्या भरोशावर ढोरं नाही आहे.
हां हां हां. बर.
त्याच्यानं मिल्क चार्ज आपण हे जे देऊन राहिलो, समजा कुटारे खाऊन राहिले व्यवस्थित, तीन टाइम पाणी पिऊन राहिले.
हां. हां.
पहिले पाणी पिणे म्हणजे एकच टाइम पे, समजा सकाळी जर मांडलं तर संध्याकाळी पिये नाहीत त्या.
बर. हां. बर.
हा, समजा जबरदस्तीने कधी टाक्यावर नेलं तरी पिये नाही, म्हणजे मग म्हणजे जच्या तशा बांधून द्यायला लागेल.
हां. बर.
पण मिल्क चार्ज हे ज्यापासून आपण चालू केलं त्यापासून दोन्ही टाइम, समजा तीन टाइम जर दाखवलं तर तरी प्यायला तयार आहे.
पाणी प्यायला तयार आहे बा.
<laughs> हो.
ओके. आता कुटार खाण्यामध्ये काय फरक पडला त्यांच्यामध्ये?
कुटारखान्यामध्ये एकदम सप्पा कुटार खाऊन राहिले.
आणि पूर्वी?
पूर्वी नव्हते खात सर, म्हणजे जिथं आपण एक डाला मांडू ना त्याच्यातला पाव हिस्साच खाऊन घेत ते.
बर.
अं, ज्या वक्ती त्या आता आता सर हे जे रिअल कंडिशन आहे हे खाल्लं नाही ना, पण ज्या वक्ती ह्या बारा वाजता पाणी पेतीन त्या वक्ती पाच वाजता गव्हाणा पूर्ण खाली दिसते.
हां. हां. खाईल.
हा हो हो.
ओके. म्हणजे एक जनरली आपण अ, त्याच्यामध्ये खूप चांगला फायदा झाला.
हो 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 हो.
ओके. आता आपण जर बघितलं की बाकीच्या अ, दुधामध्ये फॅट झाला, फरक झाला तुम्हाला. आता समजा याच्यामध्ये तर तुम्हाला फरक जाणवला. आता बाकीच्या जनावरांमध्ये काय फरक जाणवला तुम्हाला?
बाकीच्या जनावरांमध्ये हे सर हे तर समजा कारवड जर म्हणजे मग एकदम हाडकुळी होती म्हणजे हा तर लागे लागायचं प्रमाण नव्हतं.
ही कालवड. हां.
हे लागली होती सर, पण उन्हीच्यानं उलटली ते.
Okay, okay.
हा, तीन महिन्याचा गाप फेकला तिनं समजा.
ओके. म्हणजे जनरली तिला म्हणजे तिची तब्येत खूप वीक होती.
मी सर तिच्यावर दहा पंधरा हजार रुपये खर्च केला डॉक्टरचा.
किती?
दहा पंधरा हजार रुपये खर्च झाला त्या कारवडवर डॉक्टरच्या हाताने, पण लागासाठी.
हां. कशासाठी? बर.
पण ज्या वक्ती मी तिला मिल्क चार्जर चालू केलं, पण लागली होती ते दैव योगानं पलटली उन्हीच्या ना.
हां, हां. हां, आणि उन्हामुळे झालं ते. तुम्हाला मी हो, आता तुम्हाला मी सांगितलं की हे पत्र्यावर तुम्हाला गवत वगैरे टाकावं लागेल.
हा, उन्हीमुळे उन्ही उन्हीमुळेच पलटली आहे ते. हो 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 हो.
ते जर केलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये अजून इफेक्ट जाणवेल. ओके, फायदा हा झाला. त्यानंतर समजा तुम्ही दू- दूध समजा आता तुमच्याकडे घरी पण तुम्ही खात असाल, तर त्याच्यामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
त्याच्यामध्ये सर साई पण जाडी आली आणि जो म्हणजे एकदम पिवळासर भाग जो होता तो पूर्ण नष्ट झाला.
हां, हां, हां. हां, हां, हां. ओके, साई जाड यायला लागली, पिवळसर भाग कमी झाला.
हा, कमी झाला.
टेस्टमध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
टेस्टमध्ये भरपूर फरक पडला सर.
बर.
पहिले सर असं म्हैसूर म्हैसूर लागे पेण्याच्या भरात, आज तेवढं नाही लागत, म्हणजे भरपूर प्रमाण कमी झालं सर.
हां, हां, हां. बर. ओके.
हम्म.
फायदा तुम्हाला च- चांगला झाला. ओके, ठीक आहे सर, चालेल. आणि बाकीचे जनावरं जे आहेत त्याच्यामध्ये हेल्थमध्ये काय फरक जाणवला? किंवा समजा पू पूर्वी चिडचिड करत होते किंवा जनावर गोठ्यामध्ये एखादा माणूस दुसरा आला.
अं, चिडचिड तर भरपूर करत होते सर. कोणी जर आलं समजा मारायला, तर आता तर एकदम शांत. म्हणजे जर आलंही समजा तर म्हणजे काही अशा काही शेपूट मारत नाही किंवा मग मारत नाही, शिंगाने मारत नाही.
हां, हां. बर.
आणि त्याच्या रेवणमध्ये भरपूर फरक पडला.
हां. आणि तुम्ही एक सांगत होते की ते अं, समजा ब- भिंत भिंतीला चाटणं, चाट चराट खाणं.
हा, भिंतीला चाटणं किंवा मग दोरं खाणे, समजा हे तर समस्या आमच्या जीवनाला लागलीच होती पूर्ण.
हां. बर.
म्हणजे आम्हाला उपायच नव्हता ना काही.
हां, हां, हां.
उपाय नसल्याच्यानं काही इलाज नाही. पण ज्यापासून आपण हे समजा चार चालू केलं त्यापासून त्याचा प्रॉब्लेमच हटून गेला तो.
हां. पूर्णपणे हटून गेला.
हो, पूर्णपणे हटून गेला तो.
ओके, म्हणजे तो एक तुम्हाला फायदा चांगला झाला.
हो हो हो.
म्हणजे जी जन्मापासून जी बिमारी लागली होती पूर्ण हटून गेली.
बिमारी होती ती पूर्ण हटून गेली. हो हो हो.
किती महिन्यात हटली ती?
हे तीन महिन्यातच हटली सर.
पूर्णपणे हटली.
हो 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 हो.
ओके, एवढे फायदे तुम्हाला त्याच्यामध्ये झाले. ओके, ओके, ठीक आहे सर, चालेल, काही अडचण नाही आहे. आता बाकीचे जे शेतकरी आहेत, समजा दूध व्यवसाय करताय किंवा त्यांच्याकडे समजा कुटारच आहे फक्त, तरी त्याचे कुटार असून सुद्धा तुम्हाला तेवढा फायदा झाला आहे.
हम्म.
हिरवा चारा असता तर अजून त्याच्यामध्ये तुम्हाला चांग
अजून अजून सर दीड म्हणजे तिप्पटचा पकडा.
तिक तिप्पटचा फरक पडला असता.
तिप्पट तिप्पट. आज जर सर हे जर आठ लिटर देणारी गाय आहे ना, हे कमीत कमी बारा तेरा चौदा लिटर दूध देणार हिरव्या चाऱ्या.
हां. बरोबर. हां, मग तो एक फायदा तुम्हाला झाला असता.
हो हो हो.
आणि अं, त्याच्यानंतर तुम्ही हेल्थ तर सुधारलीच आहे.
आणि अजून एक सर सांगायचं राहिलं, ह्या गाईचं मायांग येऊन राहिलं आपल्या बाहेर.
हां.
मी सरांना फोन केलता मायांगासाठी, तर सर आपण हिला कनी दोन दोनशेनं चढवलं.
बरं. कोणाला? गाईला?
हा, गाईला दोन दोनशेनं आपण मी चार्ज दिला आपण तिला, तर तिचं सर म्हणजे एकदम प्रमाण कमी झालं त्या पिरियडात मायांग याचा.
बर, हां. हां, हां, हां. मायंग. हां.
तर सर मी अजून थोडंसं कमी अडीचशेनं वाढवून टाकलं.
बर.
<laughs> एका टाइमले अडीचशे देऊन राहिलो तो मग, म्हणजे पाचशे झालं ते सर.
हां. बर.
मी म्हटलं साला लागू दे आता किती पुढे लागते तर, पण गाय तर वाचन.
अहं. हां.
पण सर तिनं कधी जंदाच्या वेळेस तिला काहीच त्रास नाही झाला, पाच पैशाचा नाही ना तिनं मायांग दाखवलं ना काही ना काही.
हां.
सरांना मी सांगितलं होतं हे मायांगाचं.
बर. बर, बर, बर. ओके. म्हणजे तो एक फायदा तुम्हाला चांगला जाणवला.
हो हो हो
ओके. म्हणजे मायांगाची जी समस्या जी आहे ती सुद्धा दूर झाली.
हो दूर पूर्ण पूर्णपणे
म्हणजे मिल्क चार्जर तुम्ही जर दिलं तर तुमच्या सगळ्या समस्या दूर होऊन जाणार.
समस्या. हो हो सर.
सगळ्या दूर होऊन जाणार.
हो हो हो.
Okay, okay. हा फायदा त्याच्यामध्ये अ, त्याच्यामधून चांगला.
पण सर एक एक त्याच्यात कसं आहे, मन समाधान पाहिजे आपलं तरी, कमीत कमी देणाऱ्याचं तरी मन समाधान पाहिजे का हंड्रेड टक्के बा यानं फरक पडते, तो पडणारच सर.
हां. बरोबर आहे. म्हणजे आपण आत्मविश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, विश्वास पाहिजे.
हा हा बस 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 स्वतःचा विश्वास पाहिजे.
तर त्या गोष्टी होतील.
हो हो होणार होणारच त्या सर, काही मतलबच नाही त्या गोष्टी.
नक्कीच. <chuckles> म्हणजे तुम्ही वैदिक उत्पादनं ज्यावेळेस वापरता त्यावेळेस श्रद्धा आणि विश्वास असणं गरजेचं आहे.
हो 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 गरजेचं आहे.
Okay, okay. आता जे बाकीचे शेतकरी मित्र आहेत त्यांना काय सांगाल?
मी तर सर हेच सांगणार का जे दुधाचे उत्पादन आहे त्यांनी बा तुम्ही म्हणजे बाकीचं हे दिल्यापेक्षा मिल्क चार्ज तुम्ही चालू करा.
हं, हं. नक्कीच.
नक्कीच नक्कीच. हा म्हणजे रिझल्ट एकदम हंड्रेड टक्के आहे, हंड्रेड टक्के मिळणार तुम्हाला.
फायदा तुम्हाला त्याचा चांगला होईल. हां ना? Okay, okay.
हम्म.
चालेल. धन्यवाद सर.
धन्यवाद.